विंचूर येथील स्टेट बँकेचे एटीएम फोडल्याने खळबळ, चोरट्यांनी लाखो रुपयांची केली लूट. नाशिक जिल्ह्यातील विंचूर येथील स्टेट बँक ऑफ इंडियाचे येवला रस्त्यावर असलेले एटीएम स्विफ्ट कारमधून आलेल्या दोनपेक्षा अधिक चोरांनी गॅस कटरच्या सहाय्याने फोडून त्यातील लाखो रुपयांची रक्कम लुटून नेल्याची घटना घडली असून या ड्युटीनंतर काही तासातच धुळे जिल्ह्यातील शिरपूर येथे देखील अशीच घटना घडली असून स्टेट बँकेचे एटीएम याच पद्धतीने फोडण्यात आल्याची माहिती हाती आली आहे. यामुळे याच टोळीने येथेही हात मारला असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. या गाडीतून दोनपेक्षा अधिक लोक आले असावेत. रात्री 1:30 वाजेच्या सुमारास या चोरट्यांनी या एटीएममध्ये प्रवेश करण्यापूर्वी सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर स्प्रे मारला आणि एटीएममधील सर्व रक्कम लुटून ते फरार झाले. एटीएममधील छेडखानीनंतर लासलगाव पोलीस कार्यालयात संगणकृत मेसेज आल्यानंतर तातडीने लासलगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक व पथक 5 ते 10 मिनिटांमध्ये घटनास्थळी दाखल झाले, परंतु तोपर्यंत चोरटे फरार झाले होते. या लुटीत अद्याप किती रक्कम लुटली याचा अधिकृत अंदाज नाही. या एटीएममध्ये सुमारे 33 लाख रुपयांची रक्कम भरण्यात आलेली होती, अशी अनधिकृत माहिती सूत्रांनी दिली आहे. सदर घटनेची माहिती समजताच लासलगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे, हवालदार सुजय बारगड, घुमरे, निचड, निकम, डोंगरे आणि चालक देशमुख यांच्यासह सर्व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत कारच्या दिशेने लासलगावची सहाय्यक पुरी निरीक्षक भास्करराव शिंदे यांनी पाठलाग सुरू केला. निफाडचे पोलीस उपाधीक्षक डॉक्टर निलेश पालवे हे देखील तातडीने घटनास्थळी दाखल झाले. ठसे तज्ज्ञ व श्वान पथक देखील घटनास्थळी दाखल झाले होते. या सर्वांनी तपासणी केली असता सदर श्वान पथक हे फक्त रस्त्यापर्यंत जाऊ शकले. याबाबत लासलगाव पोलिसांनी ठिकठिकाणी पथके रवाना केली आहेत. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी देखील घटनास्थळी भेट दिली. लोकशाही हक्क न्यूज चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
काल रात्री लासलगाव पोलीस स्टेशनच्या अंतर्गत विंचूर येथे रात्री सुमारे 2च्या सुमारास SBI बँकेचं ATM आहे. त्या ATM मध्ये चोरी झालेली आहे. गॅस कटरने ते ATM cut करून त्यामधून कॅश अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेली आहे. त्यामध्ये आम्हाला काही ठिकाणचा CCTV footage मिळालेला आहे. विशेषतः ती जी गाडी ज्या गाडीतून त्यांनी प्रवास केलेला आहे सदर व्यक्तींनी, आरोपींनी, तर ती पांढऱ्या रंगाची स्विफ्ट गाडी जी आहे ती आम्हाला ट्रेस झालेली आहे.